शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, मी आपला युवा रेशीम उद्योजक परत स्वागत करतो तुमचं आपल्या शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅचचा चौथा दिवस. जवळपास आपले आता जे आपण फेडी म्हणतो किंवा जो पाला म्हणतो तो आपला सकाळचा सातवा पाला आपण आपल्या रेशीम आळीला दिलेला आहे. तर हा सातवा पाला दिल्याच्यानंतर आपला एक रात्री पंचवीस टक्के हा मोल्ट बसलेला आहे. म्हणजे सध्या देखील आपला पंचवीस टक्के हा मोल्ट बसलेला आहे. तर आता मोल्ट कसा असतो, काय असतो, हे मोल्ट बसल्यानंतर आपण सविस्तर असे त्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर आज आपण पाहणार आहोत की जर आपला पंचवीस टक्के मोल्ट बसलेला असेल तर आपण पाला नियोजन हे कसं करायला पाहिजे किंवा आपण त्याच्यावरती कोणते पावडर मारायला पाहिजे किंवा पावडर नाही मारायला पाहिजे आणि नाही मारायचे तर कोण का पावडर मारू नये. तर हे असे संपूर्ण जे विषय आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करून घेऊया. तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आपली बॅच आता तिसरा मोल्ट बसू लागलेला आहे. तर या तिसऱ्या मोल्टमध्ये आपल्याला कोणती काळजी घ्यावी लागणार आहे आणि ती कशा पद्धतीने घेतली जाते हे आपण सविस्तर अशी माहिती पाहूया. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी सविस्तर अशी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. अशीच बॅचची डेली रुटीन देखील पाहायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करत चलत जा आणि व्हिडिओ नवीन रेशीम शेतकऱ्यांना शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील या रेशीम शेतीविषयी किंवा रेशीम बॅच कशी घेतली जाते हे देखील कळेल. तर व्हिडिओ शेअर कर देखील करत जा. तर मग जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की काही आळ्याचं खाणं हे बंद झालेलं आहे, म्हणजे त्यांचा जो मोल्ट आहे तो बसलेला आपण असं म्हणतो. ज्या आळीचं खाणं बंद राहील त्या आळीचा मोल्ट बसला असं आपण समजतो. तर हा रात्रीचा देखील आपल्याकडे थोडाफार पाला शिल्लक आहे आणि त्या पाल्यावरती आळी येऊन येऊन थांबलेली आहे, म्हणजेच आपल्या आळीचा जो मोल्ट आहे तो बसलेला आहे. तर असा पूर्ण आळीचा मोल्ट बसलेला नाही, त्यामुळे आपण आज पाला द्यायचा. तर पाला देत असताना आपण आज थोडा पाला द्यायचा आहे, म्हणजे आपण पातळ पातळ फेडिंग द्यायची आहे, काडी आड आपण काडी फेडिंग द्यायची आहे. आणि पावडरचा जर विषय झाला तर आज आपण कोणतेही पावडर मारलेले नाही. तर आता खूप पावडर का मारले नाही, कारण आपल्या काही आळीचा मोल्ट हा बसलेला आहे आणि काही आळीला आणखीन पाला हा खायचा आहे, यासाठी आपण आज कोणतेही पावडर मारलेले नाही आहे. ज्यावेळेस आपलं पूर्ण मोल्ट शंभर टक्के मोल्ट बसेल त्यावेळेस आपण फक्त रेशीम चुना हा मारणार आहोत. तर रेशीम चुना आपल्या आळीला कात सोडण्यासाठी मदत करते, मी अगोदर देखील सांगितलं होतं. पण तो कधी मारायचा, ज्यावेळेस आपल्या आळीचा शंभर टक्के मोल्ट बसेल त्यावेळेसच मारायचा आहे. तर आज आपला मोल्ट हा पंचवीस टक्केच बसलेला आहे. आज दुपारपर्यंत पूर्ण मोल्ट बसेल. तर मोल्टबद्दल आपण म्हणजे सविस्तर अशी त्या व्हिडिओमध्ये चर्चा करून घेऊया की मोल्ट कसा असतो, किती तासाचा असतो, कशा पद्धतीचा असतो, हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहून घेऊया. तर आजचा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल. जर तुमच्या आळीचा जर मोल्ट जर अर्धा बसला असेल किंवा काही आळीचा बसला नसेल तर आपण कोणतेही पावडर मारायचे नाही. आणि पाल्याचा जर आपण विचार केला तर पाला देखील आपण कमी प्रमाणामध्ये म्हणजे रोजच्यापेक्षा आपण कमी प्रमाणामध्ये पाला हा द्यायचा आहे, जेणेकरून ज्या आळीचा मोल्ट बसलेला नाही तो पाला खाल्ल्यानंतर त्या अळीचा मोल्ट बसल्यासाठी आपण पातळ पातळ फिडिंग ही देत चालायचं आहे आणि ज्या अळीचा मोल्ट बसलेला आहे त्या ठिकाणी आपण पाला हा कमी प्रमाणात द्यायचा आहे. आणि जर यदाकदाचित जर पाला तुमच्याकडून जर जास्त जरी देण्यात आला तर आपण तो पाला नंतर आता समजा इथे जे तुमच्याकडून पाला जास्त देण्यात आला तर आपण ती काडी उचलायची आहे आणि नंतर डबल साईडला टेकवायची आहे. ज्यावेळेस मोल्ट बसून देखील बेडवर पाला शिल्लक असेल तर आपण ती काडी उचलून साईडला टेकली तरी काही प्रॉब्लेम येत नाही आणि मोल्ट बसल्यानंतर आपण चुना देखील मारणार आहोत. तर आजचा डेली रुटीन लक्षात आला असेल तर शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओचा आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशमी त्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ सर्व रेशीम शेतकऱ्यांनी इतर रेशीम शेतकऱ्यांना शेअर करत चला जा, जेणेकरून त्यांचा देखील व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर त्यांची देखील रेशीम बॅच सक्सेस होईल आणि त्यांना देखील कळेल की कशा पद्धतीने रेशीम बॅच ही घेतली जाते.